नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र अजूनही अजित पवार यांच्या जाण्याच्या धक्क्यातून सावरलेलं नाही आहे. एक विमान पडतं, एक विमान पडलं आणि महाराष्ट्राचं राजकारण तुकडे तुकडे झालं आहे. एक विमान पडलं, पायलटने त्या दिवशी दुसरा प्रयत्न केला नसता तर अजितदादा आज आपल्यामध्ये असते. पायलटने पहिल्यांदा त्याला उतरता आलं नाही, त्यामुळे त्याने दुसरा प्रयत्न केला. दुसरा प्रयत्न न करता तो मुंबईला परत गेला असता किंवा पुण्याला गेला असता. बारामतीतच उतरण्याचा त्याने प्रयत्न केला आणि हे सर्व घडलं. आता ठीक आहे, जे घडते, जे घडायचं असते ते कोणी रोखू शकत नाही. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, असं गदिमांनी, गदी माडगुळकरांनी लिहून ठेवलेलं आहे. ते आजही लागू आहे. पराधीन आहे जगती म्हणजे आपलं आयुष्य जे आहे ते पराधीन आहे. किंवा काय होईल, आज चालता बोलता माणूस कोसळतो. हे एक कटू सत्य. या कटू वास्तवाला आज महाराष्ट्र सामोरा जात आहे. अजितदादा अनंतात विलीन झाले, त्यांच्या अस्थिचं आज विसर्जन झालं आणि इकडे त्यांचा वारस शोधण्याची लगबग सुरू झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल आणि इतर सहकारी त्यांचे आज मुख्यमंत्र्यांना भेटले वर्षावर. अशी माहिती आहे की उद्याच म्हणजे शनिवारी राष्ट्रवादीच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची निवड केली जाईल. तसं पत्र मुख्यमंत्र्यांना दिलं जाईल आणि लगेचच त्यांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी उरकला जाईल, अशी आतली माहिती आहे. पण अजून ते पक्कं व्हायचं आहे असं. परंतु भावी उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांच्याकडे पाहिलं जात आहे. राष्ट्रवादीतल्या अनेक नेत्यांनी तशी मागणी केली आहे की सुनेत्रा वहिनींनी आता पुढे यावं आणि राष्ट्रवादीची धुरा सांभाळावी.
तर सुनेत्रा पवार हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात तसं फारसं परिचित नाही. म्हणजे अजितदादांच्या पत्नी एवढीच त्यांची ओळख आहे. राज्यसभेच्या त्या खासदार आहेत, तेवढीच ओळख आहे. म्हणजे त्या लोकसभेच्या निवडणूक लढल्या होत्या बारामतीतून आपल्या ननंदेच्या विरोधात. ननंद म्हणजे सुप्रिया सुळे, शरद पवारांची कन्या, तिच्या विरोधात सुनेत्रा पवार या लोकसभा लढल्या होत्या. पवार कुटुंबात त्यावेळा प्रचंड कटुता आली होती आणि पवार विरुद्ध पवार असा सामना झाला होता. त्यात सुनेत्रा पवार हरल्या, पराभव झाला. त्यानंतर पवार कुटुंबात कटुता वाढली. पण आता त्या जुन्या आठवणी नकोत. एक विमान पडलं आणि त्या विमानाने या दोन्ही पवार कुटुंब हे जवळ आणले आहेत. तो आघात भयंकर. सर्वांकडूनच मागणी होत आहे की बाबा सुनेत्रा पवार यांनी चार्ज घ्यावा. तर हे सुनेत्रा पवार कोण आहे? <clears throat> अनेकांना उत्सुकता आहे की सुनेत्रा पवार कोण आहे. सुनेत्रा पवार राजकारणाला, महाराष्ट्राच्या राजकारणाला नवख्या असतील, परंतु बारामतीमध्ये त्या परिचित आहेत, सर्व परिचित आहेत. सुनेत्रा पवार या 62 वर्षांच्या आहेत, 62, 62. अजितदादा 66 वर्षांचे होते. सुनेत्रा पवार यांनी कुटुंबासोबत पक्षही सांभाळला आहे, हे फार कमी लोकांना माहीत आहे. पण त्यांचं राजकारण ते म्हणजे परीघ जो होता तो बारामतीपुरताच होता. म्हणजे परंतु ते बारामतीमध्ये त्यांनी आपलं प्रशासकीय आणि राजकीय कौशल्य दाखवलं आहे. आता त्यांच्या घरातच राजकारण होतं, पवार कुटुंबात राजकारण होतं, त्यामुळे राजकारण त्या लहानपणापासून पाहत आल्या आहेत. नरहरी झिरवळ यांनी मागणी केली आहे की सर्वांचीच भावना आहे की सुनेत्रा वहिनींनी चार्ज घ्यावा. त्यामुळे आता हे राष्ट्रवादीचे नेते सध्या चर्चा म्हणजे सुनेत्रा वहिनींचीच आहे. त्यानंतर नंबर 2वर प्रफुल्ल पटेल यांच्या नावाची चर्चा आहे, सुनील तटकरे यांच्या नावाची चर्चा आहे. परंतु हे नावं सर्वांना मान्य होतील अशा शक्यता नाही. एक इमोशनल म्हणून भावनात्मक सध्या वातावरण आहे, त्या वातावरणात सुनेत्रा वहिनींना पसंत केलं जाईल उपमुख्यमंत्री म्हणून. तर सुनेत्रा वहिनींनी घरात म्हणजे त्या सक्रिय राजकारणात जरी लोकसभेच्या निमित्ताने आल्या असल्या तरी लहानपणापासून त्यांनी राजकारण जवळून पाहिलं आहे. त्यांच्या घरातच राजकारण होतं लहानपणापासून. सुनेत्रा वहिनींचं माहेर हे धाराशिवमधलं, धाराशिव. पदमसिंग पाटील, ज्येष्ठ नेते पदमसिंग पाटील यांच्या त्या वहिनी आहेत. सुनेत्रा पवार यांचे वडील हे गावचे पाटील, स्वातंत्र्यसैनिक होते. त्यानिमित्ताने त्यांच्या घरी राजकीय मंडळीचा येणं जाणं रोजचंच चालू होतं. आणि सुनेत्रा वहिनींनी राजकारण जवळून पाहिलं आहे म्हणजे त्यानिमित्ताने. 1980मध्ये अजितदादांशी त्यांचं लग्न झालं. 80मध्ये लग्न झालं अजितदादांचं, तेव्हा अजितदादा राजकारणात नव्हते, राजकारणात उतरलेच नव्हते. अजितदादांनी राजकारण सुरू केलं 1990मध्ये. आता 80 ते 90 म्हणजे सुनेत्रा वहिनींनी घर सांभाळलं, कुटुंब सांभाळलं. काटेवाडीमध्ये शौचालयाचा इश्यू त्यांनी हातात घेतला आणि निर्मल ग्राम ही योजना राबवली. टँकर मुक्त गाव म्हणून त्यांनी कार्यक्रम केला. इको विलेज म्हणून ते काटेवाडी ओळखलं जाते, इको विलेज. हे सर्व म्हणजे सुनेत्रा वहिनींचीच यामागे कल्पना आहे. टेक्स्टाईल पार्क आहे तिथे, 15,000 महिला काम करतात. टेक्स्टाईल पार्क हे सुनेत्रा वहिनीच पाहतात. राजकारणात त्या फारशा सक्रिय नव्हत्या, हे खरं आहे, फारशा सक्रिय नव्हत्या, पण राजकारण त्यांना नव नव्हतं. राजकारणात म्हणजे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर पवार कुटुंबातले मतभेद टोकाला गेले. त्यानंतर बरंच पाणी वाहून गेलं आहे पुलाखालून. सध्या दोन राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू आहे. काय होणार ते आता आज उद्या कळेल, पण चर्चा तर अशी आहे की उद्याच सुनेत्रा वहिनीची शपथविधी होतो आहे उपमुख्यमंत्री म्हणून. सुनेत्रा वहिनी अजूनही, आता तिसरा दिवस आहे, अजूनही त्या धक्क्यातून सावरलेल्या नसतील, पण त्यांना खंबीरपणे उभं राहावं लागेल आणि ते राहतील. म्हणजे सुनेत्रा वहिनी यांची नवी ओळख महाराष्ट्राला या निमित्ताने होणार आहे. तुमच्या काय अपेक्षा आहेत? तुम्हाला काय वाटते, राजकारणाशी फारसे संबंध नसलेली महिला जिने घर चालवलं अजितदादांचं, ती Maharashtra चालवेल? कॉमेंट करा. नमस्कार.